श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी. स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. तुमचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेरा जानेवारीला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे भोगी. मकर संक्रांतीचा सण हा एकूण तीन दिवस साजरा केला जातो आणि या संक्रांतीच्या दिवशी अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. भोगी या दिवशी घरोघरी भोगीची भाजी बनवून तीळ मिश्रित बाजरीची भाकरी बनवली जाते आणि त्याचा नैवेद्य हा देवांना दाखवला जातो. या भोगीच्या भाजीला खेंगट असे देखील म्हटलं जातं आणि या नैवेद्याचं खूप मोठं धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी आपण तीळ मिश्रित भाकरी आणि भोगीची भाजी बनवून त्याचा नैवेद्य हा देवांना दाखवत असतो. आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग कर्मांचा नाश होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात आणि म्हणूनच या दिवशी घरोघरी भोगी हा सण अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. तर पहा, या दिवशी खास करून इंद्रदेवांची आठवण काढली जाते. वर्षानुवर्ष आपल्याला शेतात भरभरून अशी पीक यावी यासाठी मनोभावे इंद्रदेवाला प्रार्थना केली जाते. भोगीचा दिवस इतका महत्त्वाचा मानला जातो की या दिवशी स्वर्गाचे दरवाजे उघडतात. धार्मिक दृष्टीने भोगी हा सण अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. मंगळवार या दिवशी भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी इथे लावा एक दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, कष्ट, संकट, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होऊन त्यांना सुख समृद्धी आयुष्य मिळेल. दिवा आईने कुठे लावायचा, कसा लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पहा, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी पण मी व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला तेरा जानेवारी मंगळवारी भोगीच्या दिवशी करायचा आहे. भोगीच्या दिवशी हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. सकाळी हा उपाय तुम्ही करणार असेल तर नऊ वाजायच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय आहे तर तो करायचा आहे. हा एक दिवा तुम्हाला मुलांसाठी लावायचा आहे आणि जर शक्य झालं नाही तर संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत हा दिवा मुलांसाठी तुम्हाला लावायचा आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करायचा आहे. मुलांच्या प्रगतीसाठी, यशासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा दिवा आपल्याला लावायचा आहे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत.
असं आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय करता येणार आहे. तर पहा, जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला गेलेली असेल तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला करायला जमणार आहे. भोगीच्या दिवशी मुलांच्या जीवनातील वाईट भोग, वाईट संकट, विघ्न निघून जाण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि खूप प्रभावी असा आहे. हा दिवा ज्ञानाचे आणि त्यागाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि म्हणूनच आपण कोणतीही पूजा करत असताना किंवा कोणताही उपाय करत असताना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत. तर पहा, जेणेकरून जी काही सेवा किंवा का ज्या काही उपाय आहेत ते देवांपर्यंत पोहोचण्यास काम करत असते. आता पहा, दिव्यांमध्ये सकारात्मक लहरी जितक्या जास्त असतात तितक्या सकारात्मक लहरी आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये यावं यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो भोगीच्या दिवशी करणार आहोत. जो उपाय आपण पाहणार आहोत तर पहा, हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो. म्हणजेच भोगीच्या दिवशी जर तुमच्या घरातील लहान मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सतत चिडचिड करत असेल, सांगितलेलं कोणतीही गोष्ट ऐकत नसेल किंवा लहान मुलं आहेत किरकिर करतात किंवा मोठी मुलं आहेत शिक्षणामुळे त्यांना यश मिळत नाही, त्या मुलांना अभ्यास करावासं वाटत नाही किंवा मुलं मोठी आहेत, शिकलेली आहेत परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्नाचे वय झालेलं आहेत, मुलाचा असो मुलीचा असो त्यांचा विवाह योग जुळून येत नाही, तुमच्या मुलांचा आत्मविश्वास नसेल. बऱ्याच वेळा मुलं खूप हुशार असतात परंतु जो आत्मविश्वास मुलांच्या आत असायला हवा तो आत्मविश्वास जर तुमच्या मुलांमध्ये नसेल किंवा तुमच्या मुलांना सतत एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल तर हा जो उपाय आहे तर तुम्ही या भोगीच्या दिवशी करायचा आहे. हा दिवा तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी भोगीच्या दिवशी लावायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला संध्याकाळीसुद्धा तुम्ही सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत हा दिवा लावायचा प्रयत्न करायचा आहे, कारण या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून आपण सुद्धा देवघरातील देवपूजा सकाळी संध्याकाळी करत असतो, म्हणून हा उपाय देखील आपल्याला त्याच वेळेमध्ये करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि या दिवशी प्रत्येकाने अभंग स्नान करायचं असतं. प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ, थोडीशी हळद टाकून स्नान करायचं असतं. मुलांनासुद्धा आंघोळ घालायची असते. मुलांना आंघोळ घालताना या दोन गोष्टी मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. या धार्मिक महत्त्वसुद्धा आहे आणि वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा याचं महत्त्व जे आहे तर ते सांगितलं जातं. तीळ जे असतात तर ते दारिद्र्यनाशक मानले जाते. तीळ टाकून स्नान केल्याने आपल्यामधील वाईट कर्म, वाईट भोग, नकारात्मकही दूर होते. आपलं शरीर शुद्ध आणि पवित्र होत असतं. म्हणूनच प्रत्येकाने या दिवशी दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत. आता सर्व स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तीन दिवशी तुम्हाला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं आहे. आयुष्यामध्ये खूप मोठा आहे. सूर्यदेव नसतेच तर पृथ्वीवरती सगळीकडे अंधारच असता, उजेड कधीच झाला नसता. आणि आपण संक्रांतीला खास करून सूर्यदेवाची पूजा करत असतो. म्हणून तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ स्नान करून आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना सुद्धा त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ किंवा पांढरे तीळ हे टाकायचे आहेत आणि तेव्हाच आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरात देवांची विविध पूजा तुम्हाला करायची आहे. या दिवशी देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही मुलांसाठी हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार असेल तर संध्याकाळी सुद्धा तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक कणकेचा दिवा लागणार आहे. थोडासा गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. कणकेचा दिवा तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. कणकेचा दिवा नाही शक्य झाले तर मग तुम्ही मातीची पणतीही घेऊ शकता. कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे. थोडंसं पिवळा रंग यायला पाहिजे. हळद तुम्हाला त्या कणकेमध्ये टाकायची आहे. त्याचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हळदी कुंकवाचं पाणी मिक्स करून एका प्लेटमध्ये तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकमध्ये तुम्ही चार बिंदू आणि कडा दोन लाईनी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर स्वास्तिकवर मधोमध तुम्हाला अगदी चिमूटभर पांढरे तीळ तांदूळ ठेवायचे आहेत. त्यानंतर तांदूळामध्ये सुद्धा हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यावर तुम्हाला जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे तूप किंवा तेल. मोहरीचं तेल असेल तर अगदी उत्तम, ते मोहरीचं तेल तुम्हाला घालायचं आहे. मोहरीचं नसेल तर साधं तेलसुद्धा वापरू शकता किंवा तूपसुद्धा वापरू शकता. नंतर दुहेरी कापसाची वात घ्यायची आहे. त्यानंतर वातीला थोडंसं हळदी कुंकू लावून त्याला लाल पिवळी करायची आहे. तुमच्याकडे कलव्याचा धागा असेल तर तोही घेऊ शकता, रक्षासूत्र असेल तेही म्हटलं जातं. तर अशी वातसुद्धा तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहे. रक्षासूत्र वात असेल तर अतिशय उत्तम. यामुळे आपल्या मुलांची रक्षा होत असते आणि म्हणूनच रक्षासूत्र धागा असेल तर तो लावा, नसेल तर मग थोडं वातीचा दिवा लावला तरीही चालेल. त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवाघरासमोर ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि पाच काळे मिरे टाकायचे आहेत. जे काळे मिरे आपण स्वयंपाकघरात वापरतो तर ते पाच मिरे तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर दिव्यात हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या मुलांसाठी ओवाळून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण मुलांचं औक्षण करतो तसेच तुम्हाला मुलांच्या कपड्यांवरून गंध लावून हा दिवा आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला देवघरामध्ये तो दिवा ठेवून द्यायचा आहे. आता त्यानंतर तिथेच देवासमोर बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालीसा पठण करायचं आहे. जर तुमची मुलं मोठी असेल, त्यांना वाचता लिहिता येत असेल तर मुलांकडून तुम्हाला पठण करून घ्यायचं आहे किंवा आई वडिलांनी ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. यानंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जिथे पक्षी मुंगे येऊन दिवा खाऊन जातील. आणि हा दिवा ठेवताना थोडासा खड्डा करा, कारण त्या खड्ड्यामध्ये तो दिवा राहील आणि थोडासा आपल्याला तो दिसेल असा ठेवायचा आहे. थोडासा एक छोटासा भाग आपल्याला उघडा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा दिवा ठेवायचा आहे, जेणेकरून मुंग्यांना किंवा पक्ष्यांना तो दिसेल. यातून सुद्धा आपल्याकडून एक दान जे आहे तर ते होत असते. आता तुमच्या घरात दोन मुलं असेल तर मग तुम्ही दोन दिवे बनवायचे आहेत आणि त्याच दिव्याने मुलांना ओवाळून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बाहेरगावी शिकायला मुलं असतील तर मग तुम्ही काय करू शकता, मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्हाला हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे किंवा व्हिडिओ कॉल करून तुम्ही मुलांवरून हा दिवा ओवाळू शकता. हा एक उपाय तुम्ही नक्की करा, भोगीच्या दिवशी मुलांसाठी करायचा आहे. त्यामुळे नक्कीच मुलांची वाईट भोग, संकट, विघ्न दूर होऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल मुलांची. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी हा सण साजरा केला जातो. या दिवशी कणकेचा दिवा लावण्याला आणि ओवाळून घेण्याला ही जुनी परंपरा आहे. हे आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. खूप दिवसांपासून चालत आलेली ही परंपरा आहे. तर पहा, मग तो भोगीच्या दिवशी लहान मुलांना बोरनाण घालण्यापूर्वी किंवा घरातील व्यक्तींना ओवाळण्यासाठी कणकेचा दिवाच वापरला जातो. हा दिवा मांगल्य आणि समृद्धीचे प्रतीक मानलं जातं, कारण कणकेच्या दिवेला खूप विशेष असं महत्त्व आहे. कणकेचा दिवा कसा बनवायचा असतो तर हे आपल्याला माहीतच आहे. गव्हाचे पीठ, कणिक, थोडे पाणी आणि चिमूटभर हळद वगैरे टाकून घ्यायचं आहे. कृती घट्ट मळून घ्यावी. त्या पिठाचा छोटासा गोळा घेऊन त्याला दिव्याचा आकार द्यायचा आहे. हा दिवा तेलाने किंवा तुपाने प्रज्वलित केला जातो किंवा मोहरीचं तेल आपल्याला यूज करायचं असतं. पाकृतिक आणि परंपरा. भोगीच्या दिवशी काय करतात? अभंगे स्नान. पहाटे लवकर उठून अंगाला तीळ लावून स्नान करायची पद्धत आहे. भोगीची भाजी. या दिवशी हरभरे, पावटा, घेवडा, वांगी, गाजर आणि तीळ घालून मिश्रित भाजी केली जाते.
तीळ लावलेली बाजरीची भाकरी, थंडीच्या दिवसात उष्णता मिळाली म्हणून बाजरीची भाकरी ही बनवली जाते, लोणी खाल्ले जाते. अशी ही भोगीची आणि मकर संक्रांतीची परंपरा आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.